नमस्कार मंडळी, मी अपेक्षा आणि तुमच्या आर्वीस किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज आपण आपल्या किचनमध्ये navratrispecial उपवासासाठी इथे मऊ रसरशीत असे लाडू बनवणार आहोत. हे लाडू आपण डेसिकेटेड कोकोनट पावडरपासून बनवले आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, हे लाडू जे बनवले आहेत ते अगदी मऊ रसरशीत झाले आहेत. तोंडामध्ये टाकले तर जिभेवरच विरघळतील इतके छान मऊ लुसलुशीत आणि रसरशीत झाले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अगदी जाड तळ असलेला पॅन घेतला आहे. यामध्ये आपण 1.5 कप दूध घेणार आहोत. वजनी प्रमाण म्हटलं तर इथे मी 150 ग्रामच्या आसपास दूध घेतलं आहे. हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे खाली तळायला लागणार नाही. त्यानंतर आपल्याला या दुधामध्ये मिल्क पावडर टाकायची आहे. तर इथे मी 3 चमचे मिल्क पावडर घेतली आहे. ती आपल्याला या दुधामध्ये मिक्स करायची आहे किंवा तुम्ही थोडंसं वाटीमध्ये दूध घेऊन कोमट दुधामध्ये देखील मिल्क पावडर व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता, म्हणजे गुठळ्या कुठेही राहणार नाही. तर त्यानंतर मी इथे 2 चमचे साखर घेतली आहे. सुरुवातीला मी 2 चमचे साखर घेतली होती, त्यानंतर मी आणखी 1 चमचा साखर वाढवली आणि आता 1 वाटी भरून मी इथे डेसिकेटेड कोकोनट पावडर घेतली आहे. ही डेसिकेटेड कोकोनट पावडर आपल्याला कोणत्याही किराणाच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होते. आता ही पावडर आपल्याला या दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे आणि हे मिश्रण छान आपल्याला आटवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे घट्टसर करून घ्यायचं आहे. दूध, साखर आणि मिल्क पावडर छान मिक्स झाला आहे आणि आता या डेसिकेटेड पावडरचा पाहू शकता इथे छान गोळा तयार झाला आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे लाडूसाठी हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्या लाडूसाठीचे हे मिश्रण तयार झालं आहे. या मिश्रणातले मी 2 भाग करणार आहे. तर यामधील अर्धा भाग आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर या राहिलेल्या अर्ध्या भागामध्ये आपण 1 चिमटी खायचा रंग मी इथे टाकला आहे. तुम्हाला जर टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकला तरी देखील चालेल. तर आता आपण छान या पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे पाहू शकता हा रंग या खोबऱ्याच्या किसमध्ये छान व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता गॅस बंद करून घेतला आहे. त्यानंतर मी हा सुद्धा खोबऱ्याचा किस दुसऱ्या डिशमध्ये काढून घेतला. आता हे दोन्ही मिश्रण आहे लाडूचं ते मी थंड करायला ठेवलं आहे आणि एका प्लेटमध्ये मी सुका खोबऱ्याचा किस घेतला आहे. आता मी ते लाडू वळायला घेते. तर अशा प्रकारे आपल्याला लाडू वळायचे आहे.
अगदी हे मिश्रण थंड झाल्यानंतर देखील आपण सहज हे लाडू वळू शकतो. अशा प्रकारे लाडू वळून घेतल्यानंतर आपल्याला या सुक्या खोबऱ्याच्या किसामध्ये लाडू आपल्याला घोळवून घ्यायचा आहे. म्हणजे लाडू दिसायला सुरेख दिसतात आणि चवीला देखील खूप छान लागतात. अशा प्रकारे आता आपण सर्व लाडू इथे तयार करूया. इथे आपले पांढरे सर्व लाडू तयार झाले आहेत. अशा प्रकारे मी आता केशरी रंगाचे देखील लाडू तयार करून घेणार आहे. हे लाडू खाण्या अगोदर आपण जर फ्रीजमध्ये थंड करायला ठेवले ना तर ह्या लाडूची चव आहे ना दुप्पटीने वाढते आणि चवीला खूप अप्रतिम असे लागतात. त्यामुळे सर्व लाडू तयार झाल्यानंतर आपण हे लाडू फ्रीजमध्ये ठेवायचे, कारण चवीला अप्रतिम लागतात. आणि जर बाहेर ठेवले तर जास्त काळ टिकणार देखील नाही. फ्रीजमध्ये ठेवले तर कमीत कमी 8 दिवस तरी हे लाडू व्यवस्थित टिकतात. तर इथे आपले सर्व लाडू तयार झाले आहेत. तर तुम्ही देखील जर तुमचा नवरात्रीचा उपवास असेल तर अशा प्रकारे लाडू करून पहा, खूप छान लागतात. तुम्हाला जर माझी आजची recipe आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रमंडळींना, नातेवाईकांना शेअर करा. धन्यवाद.